की आजपर्यंत sawantwadi शहराचा विकास कुठेतरी खुंटला आहे. sawantwadi शहराचा आज बघितला तर पाणी टंचाईचे विषय असू दे, स्वच्छता असू दे, रोजगार असू दे, व्यापारी वर्गाच्या अडचणी असू दे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करता आज सर्वात महत्त्वाचा की कोणाचा प्रवेश होतो हे महत्त्वाचं नाही, तर sawantwadi शहराच्या विकासासाठी आपण काय योगदान देऊ शकतो आणि विकासासाठी योगदान देणारी व्यक्ती कोण, ह्या सर्व महत्त्वाचं आहे. इतर पक्ष आज प्रवेशाच्या रांगा लावत आहेत, आम्हाला गरज नाही. आमच्याकडे सक्षम कार्यकर्ते, प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक आहेत, महाविकास आघाडीचे सर्व साथीदार असतील. त्याच्यामुळे आम्हाला एक गोष्ट आहे, आम्हाला ती व्यक्ती हवी जी व्यक्ती आज ह्या sawantwadi शहराला जी सावंतवाडीकरांना अपेक्षित असलेला विकास करून दाखवेल आणि ती माझ्या मते स्वर्गीय माजी आमदार जयानंद मठकर साहेबांच्या सून म्हणून जो मठकर साहेबांचा आदर्श आहे, जो मठकर साहेबांनी या ठिकाणी sawantwadi शहरात विकासात्मक असेल, सर्व समाजाला घेऊन केलेलं कार्य असेल, त्यांचा आदर्श घेत जी व्यक्ती काम करेल आणि ती माझ्या मते आमच्या सीमाताई करतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
उद्या किती जणांची?
की आजपर्यंत sawantwadi शहराचा विकास कुठेतरी खुंटला आहे. sawantwadi शहराचा आज बघितला तर पाणी टंचाईचे विषय असू दे, स्वच्छता असू दे, रोजगार असू दे, व्यापारी वर्गाच्या अडचणी असू दे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करता आज सर्वात महत्त्वाचा की कोणाचा प्रवेश होतो हे महत्त्वाचं नाही, तर sawantwadi शहराच्या विकासासाठी आपण काय योगदान देऊ शकतो आणि विकासासाठी योगदान देणारी व्यक्ती कोण, ह्या सर्व महत्त्वाचं आहे. इतर पक्ष आज प्रवेशाच्या रांगा लावत आहेत, आम्हाला गरज नाही. आमच्याकडे सक्षम कार्यकर्ते, प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक आहेत, महाविकास आघाडीचे सर्व साथीदार असतील. त्याच्यामुळे आम्हाला एक गोष्ट आहे, आम्हाला ती व्यक्ती हवी जी व्यक्ती आज ह्या sawantwadi शहराला जी सावंतवाडीकरांना अपेक्षित असलेला विकास करून दाखवेल आणि ती माझ्या मते स्वर्गीय माजी आमदार जयानंद मठकर साहेबांच्या सून म्हणून जो मठकर साहेबांचा आदर्श आहे, जो मठकर साहेबांनी या ठिकाणी sawantwadi शहरात विकासात्मक असेल, सर्व समाजाला घेऊन केलेलं कार्य असेल, त्यांचा आदर्श घेत जी व्यक्ती काम करेल आणि ती माझ्या मते आमच्या सीमाताई करतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
उद्या किती जणांची?